यानी बय ना कतास पळत बरं प्लेयर, काय काम ना नाही सोन्या.
मग एकच फाईट मा उडाई घाला पाय का त्यांनी. ऐ, इकडे यावा, इकडे आता.
पळाव सोन्या, त्याला पळाव तिकडे जरासं.
सरकाव ना आप्पा तुम्ही जरासं. ऐ, ऐकू इरा नका कवसा आरळा मारून, इकडे या ना.
कटाळा यावा लागा गड्या सोन्या, आई गेम खेळी खेळी. जाऊ दे, बंद कर, जाऊ दे.
प्लेयर आउट घ्या, जाऊ दे आता. 9 वाजी गयात बघा आप्पा.
हा ना रे, आज निसा बोरिंग दिवस शे बर का. जरासा ऊस बीसना रस मांगाना पडी आज.
काय रे बैरा अवलाद नासवन दोघी दोघी.
अय सुद्यात बोलू, अय सुद्यात बोलला जराशी. काही शे का नाही तुले? जरासा लहान मोठ्याने काय पायरी बिरी ठेवत जाय.
सुधात बोल म्हणजे हा दोन वेळा आवाज दा पटारा नका तारवाज माराव नका मी वळून देत आहेत का पटकशीन.
कवा आरोळ्या मार्यात तू? आता वनेन राहणे तन तन करीन म्हणे आरोळ्या मार्यात, एक आवाज ना पत्ता नाही.
मोबाईलचा चापली राहणार अशा दुसरा काय शी.
तुला आता मोबाईल दिशी राहणार का मनाकडे?
मग मी आवाज देतोच होतो, मोबाईल जुना हातमा राहणार होते बापले का बोटाली काय कामा राहतस दिवसभर.
मग तुला काय म्हणणं अशी कामले जावायला पाहिजे, शेती सोडून काम करा ना का मग आता?
मग गया तर काय बिगणार शे, खावाले लागत का?
हाय पाय, सकाळी ना पारे काय कटा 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 करू नको, कसाला आवाज दिरान तिथे सांग.
अव लोकसना कांदा काढायचा चालणार, कांदा हो इकाय चालणार. आता भाव कमी कमी होई राहणार म्हणे. आता 1000-1200 रुपये भाव शे तर लोक दना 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 कांदा काढी निकी राहणार आणि तुम्ही शेतात मोबाईल आटे बोट घाली बेस राहणार, गेम की राहत लहान पोऱ्या सांगत. काही शे का नाही तुमले जरासं चिंता बिंता? काय शेती कशी शे, काय शे? हा बारा देवाला तुम्हाला उदरत नाही. दोघीन दोघी बापले काटे बसत चांगला पैकी कट्ट कट्ट काम करू म्हणतस, गरमा बशीन खावाने सवय पडी जायची. माणूसला येत सण माणूस करी घेस, आपलं काय काम उनतान. हा काय हाऊ शेतकरी म्हणतस का?
हळू हळू जरासा दम बिम भरायचा बर का, अजून धावपळ कर दिशी आमनी.
लाज वाटली पाहिजे लाज. हा लोकांचा कांदा काढायचा चालणार, ते काय चालणार आपल्या आवड होत अजून तरी आपला कांदा निघत नाही अजून.
अव जरासा चांगला पोसाव दे ना, तर वजन बिजन येऊ दे त्यासले, तर काढता येते ना. आता काढणार का अर्जंट शे का?
सोन्या, तुना बापले सांग रे समजा रे, भाव कमी राहणार म्हणा. आता लोक काही जग मारायला काढणार का जसा नंतर लायचे ते आता काढ राहणार आणि राहणार ते हुशार काय मारा इथे भाव कमी राहणार, लोक गब गब कांदा काढे निकीन मोकळावे राहणार. नंतर भाव रास नाही रास. हा जरासं काही गरमा बशी नाही राहा, बाहेर जावा, चार लोक बटवा उठवा, काय लोक चावतस काय नाही त्यांच्याकडे लक्ष द्यावा जरासं. हा वा माणसं बिनसं पाहिल्या ते आता कांदा बिंदा काढणार पडतील. चांग म्हणे अजून पोसाव दे, जख मारायला पोसाव दे. आता भाव कमी घ्या मग काय पोसाव दे त्याले.
अहो अक्का, थोडा गर हुशार शे, आमले बी सर्व माहिती रास मोबाईल शे आमनाकडे. अहो तुला काय माहिती शे आता? आता लोकसना कांदा काढाय राहणार हो, मग ती अफवा फैला देल शे लोकसना, पटकन कांदा काढी निकी देवा ना बुवा, अशी असे शे तो प्लॅन. आणि लवकर आता का बरं लोक कांदा काढणार माहिती का तुले? आता लोकसकडे भांडवल नाही शे पुढे शेती करा म्हणजे पैसा राहील नाही शे शिल्लक. हो, मग आता चांगला भाव शे 1000-1200 रुपया. मग तशात लोक काय करा, तिकीट टाकी राहणार. पण त्यासले हाय कुठे माहिती, नंतरून बी भाव वाढाईस ना, तो काय एकच भाव राही का? मग आता काय करणार शे एवढा लवकर काढी जरा कापा नाही म्हणा बरोबर शे, पोसाव दे जरा असं कांद. हो, मग काढाय ना आरामशीर. अरे तुम्ही बेना नपच्या आवल्यात ना, तुम्ही नपच्या आवल्यात ना, नाही तुला काही समजत नाही काय नाही, शांत बस तू. ए वाना, तुम्ही बसू नका वाना, माणसं बिनसं पाना.
अहो आता काय तुला माणसं भेटती का? अहो, आता एवढी सांगी राहिनी, मग त्या चालू शेतस, लोक कांदा काढ राहणार. हो, आता कोणता माणसं भेटणार शेत तुले? हो, थांब ना जराशी, काढा तिन्ना, रोजेवर माणसं भेटती जरा, त्या आपला पैसा वासेन 2-5 हजार रुपया तेवढा का होईना. हं, आता इकिन काय करशी? अहो ते अफवा फैली जायला शे, लोकसले असे वाट ना भाव रास नाही रास, तर मग लोक पटकन काढी मोकावी राहणार. अजून एवढा लवकर का अर्जंट शे का? अजून गण दिवस बाकी जाणार शेतच. का बरं भाव राहणार? चांगला भाव राही. तू येडापणा काय करू नको. जरासं यंदा बरं कांद जमेल शे जरासं, तू काय उपाध्या करू नको. राहू दे तर जसे शे तसे राहू दे.
फक्त भाव कमी होऊ द्या, हं. मग तुम्हाला चांगला बेत पास मी दोघी साथ चांगला.
हाय पाय, तू काय वट वट काय करू नको, सकाळ ना पारे काय डोकं फिरावू नको बर का. एक तर जसे शे तसेच चालू दे. तुले काय करणार शे? तुला फक्त स्वयंपाक करा ना, भांडा घासा ना, कपडा धुवा ना, तेवढाच काम शे. बाकीना काय करायला गरज नाही उचापत्या. आम्ही पाहिजे सुत काय शे काय नाही.
हा ना, पास ना मी फक्त कांदाले भाव उतरू द्या तुम्ही. हा, जरासा माणूस काय काकोळी चालस काय नाही. हा, उन्हाळा एवढा मरमरे वाढी राहना, जरासा माणूस AC घेऊ म्हणस, कूलर घेऊ म्हणस, फ्रीज घेऊ म्हणस चांगलं नवीन. हा, ते खटारा कुटारा घे येतस, मग काय सुद्धा चालत ते 2 वर्ष टिकस आणि खराब होईतास. आणि म्हणे मला काय सांगू नको न मी आम्ही बरोबर करी घेसोत, कसाल तक माराल बरोबर करी घेसोत. मला बाकी माहिती नाही, यंदा जर AC BC बसाडा नाही ना, बिडारावर सुन डई जा तुम्ही. हा मंडळी, बरोबर शे का नाही? मंडळी हो, तुमला व्हिडिओ आवडना व्हिडिओ लाईक कर द्या जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
मंडळी, घेणं देणं कस काढी देणं लाय माले काय वाटस तुमले कमेंट करा.
अशाच व्हिडिओसाठी पाहत राहा तुफान अहिराणी, आपला व्हिडिओ शेअर करा. अशाच व्हिडिओसाठी पाहत राहा तुफान अहिराणी, आपला व्हिडिओ शेअर करा. अशाच व्हिडिओसाठी पाहत राहा तुफान अहिराणी, आपला व्हिडिओ शेअर करा.